आपलं मनोगत व्यक्त करण्याकरता आम्ही निमंत्रित करतो की जनआक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सरकारची झोप उडवणार आहे आणि खासदाराने कामगिरी गल्लीत नाही तर दिल्लीत पार असते हे आम्हाला दाखवून आहे एका स्टर्न मध्ये संसद रत्न पुरस्कारानं गौरव गेलेले शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांना विनंती करतो साहेब आपण यावं आणि या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब आवाज जनतेचा काही राष्ट्रवादी पुन्हा जय शिवराय आजच्या या एकजुटीच्या महासभेसाठी मंचावर उपस्थित असणारे देशाचे नेते आपणा सर्वांचा खर तर आधार वड आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब प्रदेशाध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब तर ज्यांची आत्तापर्यंत क्रिकेटच्या मैदानातली फटकेबाजी मला खूप आवडायची पण आज जे काही सिक्सरवर सिक्सर होते आणि अनेक संशयाच धुक आणि गैरसमजांचे ढग जेव्हा बाजूला सारून आभाळ निरभ्र होत तेव्हा काळजाला हायस वाटतं तसं ज्यांच्या भाषणातून वाटलं ते रोहित दादा पवार आमदार आमदार सुनीलजी भुसारा आमदार अशोक बापू पवार राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष मेहबूबाई शेख माजी आमदार जयदेवजी गायकवाड साहेब शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ भोर विकास बापू लवांडे युवकांचे जिल्ह्याचे अध्यक्ष स्वप्नील भैया गायकवाड जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ शिवाळे बापू माजी आमदार काणगे साहेब माजी आमदार सूर्यकांत काका पलांडे महिलांच्या अध्यक्षा भारतीताई शिवाळे राजारामजी बाणखेले राजमालाताई बुट्टे पाटील प्रकाशप्पा मस्के हिरामना सातकर सुधीर भाऊ मुंगसे भाऊ थोरात राजूभाई इनामदार सगळेच मान्यवर कारण सगळ्यांची नावं घेणं खरं तर खूप गरजेचं आहे ना असं मला कोणीतरी कानात सांगितलं होतं ज्यांनी ही सभा आयोजित केली ते जे तुमच्या मनात आहे ते फक्त बोलून होत नाही त्यासाठी करावं लागतंय आणि ते तुम्ही करणार याची मला खात्री आहे ते देवदत्तजी निकम साहेब तर कोणीतरी कानात सांगितलं होतं की निवडणुकीच्या आधी सगळी नावं घ्यायचीच असतात असं मला कोणीतरी सांगितलं होतं पण जेव्हा विश्वास हा प्रखर असतो विश्वास हा तगडा असतो त्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिरूर आंबेगावची ही स्वाभिमानी जनता सर्वप्रथम आपण सर्वांना अभिवादन करतो आणि हे अभिवादन दोन कारणांसाठी करतो कारण दोन हजार एकोणीस साली माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या माझा ना कुठला कारखाना ना माझ्या दोस्ताची कुठली कंपनी ना माझी परदेशात कंपनी ना माझी शिक्षण संस्था अशा कोणत्याही पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका युवकाला आदरणीय पवार साहेबांनी लोकसभेची उमेदवारी दिली आणि त्यावेळी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जयंत पाटील साहेब या आंबेगाव शिरूरच्या मायबाप जनतेनं भरभरून पंचवीस सव्वीस दिलं तेव्हाची परिस्थिती महत्वाची होती की तेव्हा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांना आव्हान देण्यात आलं होत योगायोग आहे की पुन्हा लोकसभेची निवडणूक समोर येते आणि पुन्हा आदरणीय पवार साहेबांना आव्हान दिलं गेलंय आणि त्यामुळे आंबेगाव शिरूरची जनता काय करणार याची पुरेपूर खात्री आहे आणि दोन हजार एकोणीसला निवडून आल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मगाशी अशी उल्लेख केला बैलगडा शर्यतीचा सात वर्ष बैलगडा शर्यत बंद होती आणि सात वर्ष बैलगडा शर्यत बंद असताना देवदत्त निकम साहेबांना माणसं माहितीयेत गाडीत बसून कोण काय बोलत होत हे आपल्याला माहितीये अनेकांनी सांगितलं होतं किती बी ताण तरी सुद्धा शर्यत सुरू होत नसती हे खासगीत सांगत होते आणि जेव्हा जेव्हा आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनानं लोकसभेत बोलायला उभं राहत होतो तेव्हा तेव्हा सांगत होतो बैलगाडा शर्यत सुरू झाल्याशिवाय राहणार नाही आणि पहिल्या बारी मोरं घोडी धरणार म्हणजे धरणार आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं बघितलं सातत्यानं बैलगाडा शर्यतीच्या बाबतीमध्ये ही भूमिका मांडत गेलो मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून <laughs> मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानं साहेब पुन्हा एकदा भिर्र झाली आणि ही भिर्र झाल्यानंतर एक शब्द जो दिला होता की पहिल्या बारीस मोर घोडी धरण्याचा या शब्द देण्याचं महत्वाचं कारण होत ते कारण असं होतं मी सगळ्या दूरचित्रवाणी आणि सगळ्या न्यूज मीडियाचं मनापासून आभार मानेल का माझ्या मातीतला खेळ माझ्या शेतकऱ्याचा रांगडा खेळ एक खासदार घाटात पहिल्या समोर घोडी धरतो म्हणून तुम्ही जो पोचवलात तो जेवढ्या जेवढ्या राज्यांमध्ये जेवढ्या जेवढ्या देशांमध्ये तुमचं चित्रीकरण जात तेवढ्या तेवढ्या ठिकाणी माझ्या मातीतला माझा शेतकऱ्याचा रांगडा खेळ पोहोचला एवढं झालं नाही तर अनेक वर्ष आम्ही इथं ऐकत होतो विरोधी पक्षातलं खासदार असल्यानंतर फारसा निधी मिळत नाही मेहबूब भाई पण विरोधी पक्षातला खासदार असताना सुद्धा आज तुम्ही बघत असाल विशेषतः आमच्या आंबेगावच्या किंवा जुन्नरच्या माता भगिनी जेव्हा मा दिवाळीला घरी येतात तेव्हा आवर्जून धन्यवाद देतात इथून माग ट्रॅफिकमध्ये लई वेळ लागायचा पाच वर्षात सहाच्या सहा बायपास पूर्ण झाले आणि आता बरोबर वेळेत पोचता येतं साहीच्या साही, साही बायपास नारायणगावचा बायपास असेल अळे असेल कळमचा असेल मनसरचा असेल राजगुरुनगरचा असेल राजगुरुनगरच्या घाटातला असेल सगळेच्या सगळे बायपास आज कोणी किती जरी श्रेय घेतलं तर मी खुला आव्हान देतो समोर यान चर्चा करा त्याच्या टेंडरच्या तारखांपासून वर्क ऑर्डर पासून ते वर्क कंप्लिशन पर्यंतच्या सगळ्या तारखासमोर दाखवा आणि एवढ्यावर आपण थांबलो नाही तर विरोधी पक्षातला खासदार असताना सुद्धा नॅशनल हायवेच्या माध्यमातून आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयाचा निधी हा शिरू लोकसभा मतदारसंघासाठी फक्त नॅशनल हायवेच्या माध्यमातून आणलाय म्हणजे नाशिक फाट्यापासून चांदोली पर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडॉर तळेगाव चाकण शिक्रापूरचा एलिव्हेटेड कॉरिडॉर तिकडे खराडी बायपास पासून तो शिरूर पर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडॉर आणि हे फक्त घोषणा नाहीत याची निविदा प्रक्रिया सुरू आहे आणि अवघ्या एक दोन दिवसात याच्या याची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन लवकरच याच्या कामाला सुरुवात होईल आमचा भाग कायम ऐकत होता पुणे नाशिक रेल्वे विषयी होणार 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 रोहित दादा सांगायला आश्चर्य वाटेल फायलिंगच्या ढीगच्या ढीग दाखवणाऱ्या लोकांना पुणे नाशिक रेल्वे कुठून कशी जाणार हेच माहीत नव्हतं दोन हजार अठरा साली दोन हजार अठरा साली ज्या पुणे नाशिक रेल्वेचा डीपीआर तयार झाला त्या डीपीआरचं सादरीकरण महाराष्ट्र सरकार समोर कधी झालंच नव्हतं केंद्र सरकार समोरच सोडून द्या तारीख वारानुसार वेळ आली की बरोबर सांगतो आज पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेला महाराष्ट्र सरकारची मंजुरी असेल रेल्वे, रेल्वे बोर्डाची मंजुरी असेल एक्सपन्शन कमिटीची मंजुरी असेल प्लॅनिंग कमिशनची नीती आयोगाची मंजुरी असेल हे सगळे टप्पे पार होऊन आज केवळ कॅबिनेट अप्रुव्हलसाठी पुणे नाशिक रेल्वे येऊन थांबली आणि हे होत असताना आमचे नरके नाना बसते त्याला ते साक्षीदार की केवळ पुणे नाशिक रेल्वे म्हणजे नाशिकून पुण्याला लवकर जायचं नाही तर माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला माझ्या कष्टकऱ्याला काय फायदा होतो यासाठी आपण भांडलो आणि हे भांडत असताना आज जुन्नरमध्ये दोन अॅग्रिकल्चर रॅक मध्ये एक अॅग्रिकल्चर रॅक चाकणमध्ये इंडस्ट्रीयल रॅक आणि वाघोलीला लॉजिस्टिक रॅक ही हक्काने भांडून घेतली एवढंच नाही तर ही रेल्वे ब्रॉडगेज वरच झाली पाहिजे जेणेकरून माझ्या शेतकऱ्यांचा शेतमाल हा उत्तर भारतातल्या दक्षिण भारतातल्या रेल्वे नेटवर्कला पोहोचला पाहिजे ही आग्रही भूमिका आपण मांडली माझ्या आदिवासी बांधवांची मगाची प्रवीण बोलत होत या माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना ठाऊक आहे की जेव्हा या मतदारसंघाचं कोण प्रतिनिधित्व करत होतं तेव्हा पंधरा वर्षात हिरड्याच्या प्रश्नाविषयी कोण कधी लोकसभेत बोललेला आठवत आहे का लोकसभेत हिरण्याचा प्रश्न तर मांडलाच पण एवढंच नाही तर माझ्या आदिवासी बांधवांच्या आयुष्यामध्ये एक क्रांती होण्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय वनौषधी संशोधन प्रकल्प ज्याचा डीपीआर आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून मंजूर करून घेतला आहे आणि हा प्रकल्प आता अंतिम मंजुरीसाठी आयुष मंत्रालयाकडे हा प्रस्ताव पाठवला महिंद्रा आणि मेडिसिटी सारखा प्रकल्प असेल छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाचा जो विकास आहे म्हणजे तीनशे चौतीस वर्ष झाली माझ्या धाकल्या धान्यांना जाऊन ती समाधी तीनशे चौतीस वर्ष त्या वडू तुळापूरच्या मातीत होती या तीनशे चौतीस वर्षात कुणालाही त्या समाधीकडे बघावं वाटलं नव्हतं आज जेव्हा कोणी तोंड वर करून म्हणतं की आम्हाला अभिनेता नको नेता पाहिजे त्यांनी याच उत्तर द्यावं अरे तीनशे चौतीस वर्ष माझ्या राजाची समाधी दुर्लक्षित होती पंधरा वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधित्व करत होता का डोळे उघडले नाहीत तुमचे आणि जर तुम्हाला वाटत असेल नेता नको अभिनेता अभिनेता नको नेता, नेता, नेता पाहिजे अरे अभिमान वाटतो स्वतः अभिनेता असल्याचा उग या पक्षातून त्या पक्षात जात बसत आणि स्वार्थासाठी इकडून तिकडं म्हणजे चित्रपटामध्ये झाडाच्या माग गाणं म्हणत फिरण्याचा अभिनय केलेला नाही जो तुम्हाला वैयक्तिक आयुष्यामध्ये तिकीट मिळवण्यासाठी या गटात जाऊ का त्या गटात जाऊ ह्याची वेळ माझ्यावर आली नाही अभिनय केला तर तो माझ्या धाकल्या धन्यांचा केला छत्रपती संभाजी महाराजांचा केला एकशे सत्तावन्न देशांमध्ये हा इतिहास पोचवला हो आणि हे सगळं होत असताना खरं तर फार जास्त या विषयावर बोलणार नाही कारण या विषयावर लहानपणी थोडं फार क्रिकेट खेळायचं दादा बसलेत तुम्ही तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्ष तुम्हीच मला सांगित तुम्ही सांगाल मला डॉक्टर जो माणूस रनआउट झालाय त्याला कशाला बॉलिंग टाकताय म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीला स्वतःहून जर सांगावं लागत असेल की पद दिलं पण बोलवण करू नका मला वाटतं जिथं काम बोलायला पाहिजे होतं तर रनआउट झालेल्याला बॉलिंग टाकण्यात काय अर्थ नाही पण महत्वाची गोष्ट ही आहे की येणारी निवडणूक ही फार महत्वाची ही कुठल्या व्यक्तीची निवडणूक नाही ही कुठल्या माणसाची निवडणूक नाही ही कुठल्या पक्षाची निवडणूक नाही ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची आहे मग आमचा राहुल भैरड बोलत होता राहुल भैरड बोलत असताना या निवडणुकीला सामोरं जात असताना विशेषतः आमच्या भागामध्ये साहेब हा आपला कांद्याचा जो प्रश्न आहे आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेमध्ये जेव्हा आम्ही कांद्याचं आंदोलन केलं आमचं निलंबन करण्यात आलं आणि मगाशी हा जो राहुल बैरट येऊन इथं बोलत होता हा युवक जो येतो विचार करा हा युवक नगर जिल्ह्यातला युवक आहे हा नगर जिल्ह्यातला पोरगा येतो नगर जिल्ह्यातला पोरगा येऊन सांगतो मला येऊन तुमच्या व्यासपीठावर बोलायचंय कारण आमचं ऐकून घेणारं आणि आमचं म्हणणं लोकसभेमध्ये मांडणार कुणीतरी इथं आहे आणि मग प्रश्न हा पडतो की जेव्हा अबकी बार चारसो पार म्हटलं जातं पंचेचाळीसच्या वर जेव्हा भारतीय जनता पक्ष या महाराष्ट्रातल्या खासदारांची संख्या सांगतं की पंचेचाळीसच्या वर आम्ही जागा मिळवणार बरोबर पंचेचाळीसच्या वर जागा मिळवणार आणि मग नगर जिल्ह्यातल्या एका युवकाला त्याचा कांद्याचा प्रश्न मांडण्यासाठी पुणे जिल्ह्यात यावं लागतं कारण तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघता कांद्याचा भाव पाडला कांद्याच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात ता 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 माती कालवली अठ्ठेचाळीस खासदार निवडून जातात महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस या अठ्ठेचाळीस खासदारांपैकी एकोणचाळीस खासदार हे भारतीय जनता पक्ष किंवा मित्र पक्षाचे आहेत किती अठ्ठेचाळीस पैकी एकोणचाळीस या एकोणचाळीस खासदारांपैकी माझे सगळे पत्रकार बांधव डीके बसले त्यांचे बिडकर साहेब बसलेले रायचंद शिंदे बसलेले आहेत एक माणूस दाखवा एकोणचाळीस खासदारांपैकी भारतीय जनता पक्षाचा किंवा त्यांच्या मित्र पक्षाचा जो माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोलला एक माणूस दाखवा या एकोणचाळीस खासदारांपैकी जो माझ्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोलला जो माझ्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोलला जो महाराष्ट्रातून उद्योगधंदे पळवले जात असताना ज्याने ताठ माने नजरेला नजर भिडवून सांगितलं माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या नशिबातून त्याच्या हक्काचा रोजगार तुम्ही काढून नेऊ शकत नाही आणि जर एकोणचाळीस खासदारांपैकी एकही एक खासदार बोलत नसल आणि आता भाजप म्हणत असल आम्हाला पंचेचाळीस पाठवायचे तर हा प्रश्न तुमच्या समोर आहे दिल्लीतून गुबू गुबू वाजलं का माना डोलवणारे नंदीबैल पाठवायचे का आपल्या हक्कांसाठी गरजणारे वाघ पाठवायचे हे तुम्ही ठरवायचं या मधल्या काळामध्ये काही लोकांनी भूमिका बदलल्या मला पूर्ण खात्री आहे या बदललेल्या भूमिकांविषयी तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ऐकायला उत्सुकता आहे टोकन तर डिक्लेअर होणारे फक्त लोकसभा निवडणूक ट्रेलर आहे विधानसभा अजून बाकी आहे आणि त्यामुळं काही गोष्टी राखून ठेवलेल्या आहेत पण एक संस्कृती फक्त सांगतो एक गाव होतं गावात मंदिर होतं मंदिरात देव होता देवावर गावातल्या प्रत्येकाची साहेब श्रद्धा होती प्रत्येकाची भक्ती होती कारण प्रत्येकाला असं वाटत होत नंदनवन झालं ते माझ्या देवाच्या कृपेने झालं हे प्रत्येकाला ठाऊक होत पण प्रत्येकाला देवापर्यंत जाता येत नव्हतं म्हणून देवानं एक पुजारी ठेवला होता देवाने एक पुजारी ठेवला होता पुजारी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला सांगायचा मी मनोभावे देवाचं जे काही आहे ते सगळं करतोय येणारा भक्त सुद्धा एवढा भाविक होता तो प्रत्येक वेळी पुजाऱ्याच्या पायावर डोकं टेकवत होता देव आणि भक्त मध्ये पुजारी होता वर्ष मागून वर्ष लोटली गावाचं हेच म्हणणं होतं की जे काही देवाचे निरोप आहेत तेच पुजारी पुढे पोचवतोय हे सगळं घडत असताना एक दिवस पुजारीच म्हटला मगाशी व्हिडिओ बघितला तुम्ही योगायोग असू शकतो एक दिवस पुजारीच म्हटलं की देवामध्ये आजकाल बहुतेक तशी ताकद राहिली नाही देवामध्ये अशी ताकद राहिली नाही हे ज्या दिवशी पुजारी म्हटला त्या दिवशी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा गाव असलेला त्या गावानं ठरवलं देव आपण बदलू शकत नाही आपली साधी संस्कृती आपली साधी परंपरा आहे कारण या गोष्टींशी प्रामाणिक राहणं फार महत्वाचं आहे कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी ज्यांनी बलिदानं दिली ज्यांनी लाखोंचं सैन्य छाताडावर छेडलं ज्यांनी वार छाताडावर छेडले त्यातले प्रत्येक जण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पोटी जन्माला आलेले नव्हते त्यामुळे अनेकांना वाटत की पोटी जन्माला येणं फार महत्वाचं आहे अ पोटी जन्माला येण्यापेक्षा त्या निष्ठेनं वार छाताडावर झेंडण्याची निष्ठा असणं जास्त महत्वाचं आहे आणि या निष्ठावंतांची ही मान आहे त्यामुळं पोटी जन्माला येण्यापेक्षा ज्यांनी बोटाला धरून चालवलं त्याच्या चा सोबत राहणं महत्वाचं आहे कोणीतरी म्हटलं विकासाची बाब फार सविस्तर जात नाही पण भुसारा साहेब जेव्हा काही लोक आवर्जून सांगत होते लाव खासदाराला फोन येतोय का बघ कार्यक्रमाला मी आख्या मतदारसंघाविषयी बोलतोय लाव खासदाराला फोन येतोय खासदार का मतदार कार्यक्रमाला तेव्हा खासदार नेमके काय करत होते तर जेव्हा गाडीत आमचे ज्येष्ठ नेते आम्हाला सांगत होते कि आप सबेला कुण ये की आपल्याकडे विधानसभेला तिकीट मागायला सुद्धा कोणी येईल की नाही ही दोन हजार एकोणीसची परिस्थिती असताना शिवस्वराज्य यात्रा काढत एकोणसत्तर मतदारसंघांमध्ये फिरत होतो विधानसभेचा प्रचार करताना त्र्याहत्तर विधानसभा मतदारसंघांमध्ये फिरत होतो आणि जेवढा हा महाराष्ट्र फिरत होतो तेव्हा एक चित्र बघत होतो की या सगळ्या वादळामध्ये आपापल्या मतदारसंघामध्ये बिचकून काही जण बसले होते आणि महाराष्ट्राचा सह्याद्री पावसाद भिजत होता आणि त्या सह्याद्रीनं परिस्थिती बदलवली त्या सह्याद्रीनं सत्ता आणली आणि जे बिचकून मतदारसंघात बसले होते ते टुनकन उडी मारून सत्तेच्या गुबगुबीत खुर्चीत बसले आणि जेव्हा ही आपण परिस्थिती पाहतो तेव्हा आज खरोखर दिल्लीतली महाराष्ट्राची ओळख काय असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आज दिल्ली पतीला दिल्लीच्या सरकारला महाराष्ट्राचा स्वाभिमान हा त्याच्या गुडघ्यावर यावा असं वाटतंय महाराष्ट्राचा स्वाभिमान गुडघ्यावर येणं म्हणजे काय तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी शरण जाणं पण पुन्हा ही या मातीची संस्कृती आहे विचार करा व्यापारी आला दारात जर व्यापारी आला आणि आपल्या बापाला म्हटला का तुझ्या घरातली बाकी माणसं सगळी माझ्याकडे आलीत आता तुझ्या डोईचा फेटा माझ्या पायावर ठेवा तर बापाच्या डोईचा ठेवू द्याल का हा प्रश्न घेऊन तुम्हाला या पुढच्या काळात जायचं आज सकाळी मी प्रवीण आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांशी बोलत होतो आणि आज सकाळी स्वर्गीय वल्लभ शेठ बेनखे यांच्या दशक्रिया विधीला होतो साहेब आणि त्या दशक्रियेच्या कार्यक्रमामध्ये मी एक वाक्य ऐकलं आमच्या पत्रकार बांधवांनी फार आवर्जून ते ऐकलं असेल एक ज्येष्ठ नेते म्हणाले की इतिहास ऐकायला सांगायला फार बरा वाटतो पण इतिहास हा घडवावा लागतो फार नम्रपणे सांगतो होय इतिहास सांगायला ऐकायला बरा वाटतो पण इतिहास हा घडवावा लागतो पण त्याच वेळी जो समाज इतिहास विसरतो त्याला भविष्य असत नाही आणि या मातीचा इतिहास जे सांगतो ते म्हणजे भ्याडपणाने शरण जाणाऱ्यांचा इतिहास लिहिला जात नाई, तर मानेन नाही तर ताठ ताठमाने लढणाऱ्यांचा इतिहास लिहिला जातो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेऊन चालणार नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्ली समोर गुडघे टेकले नाहीत है। है हा इतिहास आपल्या मनात ठेवणं गरजेचं बावीस तारखेपासून वा भोसरी मध्ये शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे प्रयोग आहेत आवर्जून बघायला कारण हे की या मातीचा इतिहास काय आहे हे दाखवून देणं गरजेचं आहे की हा महाराष्ट्र दिल्ली समोर झुकला नाही आणि झुकणार नाही हे सांगणं गरजेचं आहे आणि म्हणून सांगतो भावान कोणाही विषयी वैयक्तिक आकस नाही कोणाही विषयी वैयक्तिक राग नाही पण आता लोकसभेच्या निवडणुकांना अवघा काही अवधी राहिलाय का केवळ कधी आचारसंहिता जाहीर होईल आचारसंहिता लागू होईल लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार सुरू होईल मतदानाचा दिवस उजाडेल पण मतदानाच्या दिवशी कायम एक गोष्ट लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर पोहोचला असाल तेव्हा समोरच्या बाजूला अनेक यंत्रणा असतील अनेक साधनं असतील आणि या सगळ्या साधनांतून जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर पोहोचला असाल त्या बूथ वरून आतमध्ये जाऊन बटन